वडील काही आजी आहे.
आजी.
वडील घरात असते.
आणि मुलीच्या आईला दवाखान्यात नेले, वडील आहे.
घटना कुठं घडली? या ना बघा. 2 मिनटं बोल. साहेबांना सोडून घेतो का?
नाही, आतमध्ये यावं.
हा, नाही नाही, थांबा तुम्ही, मी जातो.
ठीक आहे सर, ठीक आहे
मी बराच वेळ
ए नाना ये इकडं.
आजोबा.
सर.
पप्पू दादा.
इथे इथं माझं घर आहे.
अच्छा, हा ऊस आहे.
घर कोणतं त्यांचं?
हे आपण आता
हे.
हॅलो.
दीदी इकडे आलती का?
हा, ते अहो, ते काय आलं, तिथं शेती त्यांचं डेव्हलप चालू होतं का,
तिथे मम्मीला लावून माहिती
हम्म.
मशीन वगैरे चालू होतं घरातलं सगळं इकडेच होते.
हम्म.
मग ती पहिले आजोबांबरोबर गेली, नंतर परत घरी आले, मधी परत आले तिकडं.
हम्म.
नंतर ते म्हणले जा पाणी घेऊन ये. मग ती आली पाणी न्यायला.
एकटी.
एकटीच आहे.
हम्म.
आणि तिचे पप्पा पण आहे ना इथं, ते सगळं कापलं होतं ना, ते वाहतच होतं इथं.
अहो, इथंच होते सगळे माणसं. आता 9:30, 9:45 वाजले.
शरद काम करून घरची शरद असते ना.
घरीच शेती.
हम्म.
इथंच असं पिशवी. त्यांनी बघितलं बिबट्या आल्याला, मग त्याने अटॅक येते इथे.
हम्म. अच्छा,
आणि काय इथे इथून पकडलं आणि इथून आतमध्ये नेलं.
इथून
हा,
वडील.
इथंच आहे ना.
हम्म.
आणि आज नाही ना, दोन चार सर आहेत.
काय थोडं एक बरोबर. हम्म.
दाखवायला नाही चांगलं त्यांनी.
हां,
इथं इकडे इथं तेव्हा काय इथं
हा.
तिथं काय आहे का?
नाही, इथं नाही, इथं काय आता?
नाही तिथं.
हे पण
ते आता जाऊ दे ना बाबा तिकडे.
हा, कोंबडं होतं. हां.
4 नंबरचं
इथं
हो.
कुठं कुठं?
हा, इथं.
घरच्यांना लगेच कळालं
लगेच बघितला होता त्यांनी, पकडतानाच बघितलं त्यांनी.
समोर
कुठं होतं इथं?
इथं त्यांनी तिथं पकडलं आणि ओढे तिकडं आणलं होतं.
इकडं आणलं, इथपर्यंत आणलं.
काय हे पंजे दिसतात काय?
पंजे का?
हे बघा पंजे.
हम्म. वडील इथपर्यंत आणलं म्हणजे.
ओढे तिथं आणलं. त्या आजोबांना ते तिकडून पळत आले ना इथं, त्यांनी पकडून ठेवलं होतं.
अरे हम्म.
त्या आजोबाने त्याच्यावर झेप घेतली त्या बिबट्यावर डायरेक्ट, आणि तो मग सुटून पळाला तिला.
आजोबांचं वय किती?
आजोबांचं वय असेल 55 वर्ष असं नाही ना?
55.
50, 55.
किती वय होतं?
85 87.
हा, किती आले?
हं? बरोबर.
त्यांनी डायरेक्ट वापरतो दगड टाकलं, नंतर ते निघून गेले ते.
संदीप भाऊ, हे आजोबा आहेत.